त्याच्यानंतर गहू काढणं चालू आहे काही शेतकऱ्याचा हरभारा काढण्यात चालू आहे ज्वारी काढणं चालू आहे आणि रॅकवर देखील शेतकऱ्याचा द्राक्षाचा माल देखील आहे म्हणून राज्यातल्या शेतकऱ्याला खास करून अंदाज देणार आहे ज्यांचा कांदा काढणे चालू असेल तर तुम्ही काय करा एकतीस मार्चपर्यंत तुम्ही तुमचा कांदा काढून घ्या कारण की राज्यामध्ये एकतीस मार्चपासून ते जवळपास सात एप्रिलपर्यंत म्हणजे जवळपास सात दिवस राज्यात मध्ये अवकाळी पावसाची शक्यता आहे म्हणून हा अंदाज लक्षात यायचा जसं आता हे मार्च एंड चालू आहे तसंच म्हणजे मार्च एंड ला सगळी कामं म्हणजे आत्परते समजा बँकेत यायचे तसं माझं एक सगळ्या सर्व सर्व शेतकऱ्याला म्हणणं आहे की तुम्ही काय करा ह्या मार्च एंड म्हणजे एकतीस तारखेपर्यंत आपल्या शेताचे सगळं गहू कांदे असलं तर काढून घ्या कारण की राज्यामध्ये एक एप्रिल पासून ते सात एप्रिल पर्यंत म्हणजे जवळपास सात दिवस राज्यात दररोज आज या भागात उद्या दुसऱ्या भागात पुन्हा परवा दिवशी तिसऱ्या भागात पुन्हा चौथ्या दिवशी पहिल्या भागात असा अवकाळी पाऊस पडणार आहे म्हणजे सांगायचं झालं तर मुंबईला देखील पाऊस पडणार आहे पुण्याला देखील पडणार आहे पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ दक्षिण महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र कोकणपट्टी खान्देश मराठवाडा मध्ये सगळ्या भागामध्ये दररोज एक एक दोन दोन दिवस मुक्काम करत पाऊस पडणार आहे म्हणून हा लक्षात घ्यायचा जास्त सांगायचं झालं तर कोकणपट्टीकडे जरा जास्त पाऊस पडणार आहे आणि गारपिटीची देखील शक्यता आहे पश्चिम महाराष्ट्रात देखील पाऊस आहे गारपिटीची देखील शक्यता आहे म्हणून हा अंदाज लक्ष यायचा ज्या शेतकऱ्याचा गहू कांदा काढणे चालू असेल तर तुम्ही काय करा वीट भट्टीच्या शेतकऱ्याने तुम्ही काय करा एकतीस मार्चपर्यंत तुमच्या वीट भट्टी देखील झाकून ठेवा कारण की राज्यामध्ये जवळपास एक एप्रि म्हणजे एकतीस एकतीस मार्चलाच म्हणजे आवाज खूप येणार आहे एकतीस मार्च ते सात एप्रिल म्हणजे जवळपास या म्हणजे अवकाळीचा मुक्काम जवळपास सात दिवस राहणार आहे आतापर्यंत इतका मुक्काम राहत नाही पण दररोज दोन दोन दिवस भागात म्हणजे आज दोन दिवस या भागात पश्चिम महाराष्ट्रात दोन दिवस उद्या मराठवाड्यात दोन दिवस असा परत पुन्हा पश्चिम महाराष्ट्रात दोन दिवस पुन्हा विदर्भात दोन दिवस असा भाग बदलत बदलत जवळपास सात एप्रिलपर्यंत राज्यात अवकाळीचं संकट आहे म्हणून ज्या शेतकऱ्याचा कांदा काढण्याचा असेल तर एकतीस तारखेपर्यंत तुम्ही कांदा काढा झाकून ठेवा कारण की राज्यामध्ये अवकाळी पाऊस पडणार आहे ज्या शेतकऱ्याचं ज्या शेतकऱ्याला द्राक्षाचं ते रॅकवर टाकायचं असेल तर तुम्ही काय करा पाच एप्रिलनंतर टाका कारण की ना अगोदर टाकू नका कारण की त्यामध्ये द्राक्ष पट्ट्यात तर खूप पाऊस पडणार आहे म्हणून हा लक्ष आणि ज्या शेतकऱ्याच्या टरबूज खरबूज असेल तुमच्या खरबूजाची खबर घ्या पण राज्यात मात्र पाडव्याच्या नंतर नववा म्हणजे शेतकऱ्याचं जे साल नवीन साल सुरू होतोय गुढीपाडवा गुढीपाडव्यापासून ते जवळपास सात दिवस सारखा म्हणजे भाग बदलत आवकारीचं सावट आहे म्हणून हा अंदाज येतात आणि आणखीन एक सर्व सांगतो की पुढच्या वर्षी मध्ये दोन हजार पंचवीस ला पाऊस कसा पडणार तर तुम्हाला एक माहीत असं सांगतो पाडव्याच्या नंतर आपण पाडवाच्या नंतर त्या आठ दिवसामध्ये जर तुमच्या गावावर निसर्ग आबाळ गेलं तर त्या वर्षी जास्त पाऊस पडतो आणि तुम्हाला बघायचं झालं था था। तर तुम्ही बघा या वर्षी गुढीपाडवा झाल्याच्या नंतर आठ दिवस तुमच्या गाव दररोज आणि पाऊस पडणार आहे म्हणून दोन हजार पंचवीस पाऊस कसा राहील हे तुम्हाला ते आता याच्या लक्षात येईल म्हणजे म्हणून तुम्हाला हे सांगू पूर्वी काय वाजता पाडव्याच्या वेळेस त्या आठ दिवसामध्ये आभार गेलं तर त्या वर्षी खूप पाऊस पडतो आणि या वर्षीचा गुढीपाडव्याच्या नंतर आठ दिवस पाऊसच पडणार आहे त्याच्यामुळे दोन हजार पंचवीस ला चांगला पाऊस राहणार आहे हे तुम्हाला आता बघायला भेटत पण राज्यात मात्र एकतीस मार्च ते सात एप्रिल दरम्यान भाग बदलत काय काय ठिकाणी जास्त कुठं रिमझिम कुठं गारपीट कुठं तर असा पाऊस पडणार आहे म्हणून तुम्ही त्यांनी काळजी घ्यायची म्हणजे सुरतपासून तिकडे कोल्हापूरपर्यंत राज्य या पट्ट्यात जास्त पाऊस पडणार आहे म्हणून हा झाला लक्षात मुंबईवाल्याला पाऊस पडणार आहे पुण्याकडे पडणार आहे आणि नगर जिल्ह्यात मध्ये जवळपास सगळीकडेच पाऊस आहे पण सगळ्यात जास्त म्हणजे कोकणात कोकणात जास्त जास्त आहे कोकणपट्टी एक जास्त आणि पश्चिम महाराष्ट्रात आणि उत्तर महाराष्ट्रात जास्त प्रमाण राहणार आहे म्हणून अंदाज लागतो त्याचा अचानक बदल झाला तर उद्या एक मेसेज दिला जाईल धन्यवाद